जय महाराष्ट्र. तर आज आहे 13 मार्च आणि काल होती 12 मार्च. तर या योजनेच्या अंतर्गत म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत 12 मार्च पासून 9व्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं आहे आणि महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये पैसे आलेले आहेत महिलांच्या खात्यामध्ये, म्हणजेच लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये. जर तुम्हाला आले नसतील, एकही रुपया आलेला नाही, फॉर्म रिजेक्ट आहे का माहीत नाही, अप्रुव्हल आहे का माहीत नाही, मेसेज पण नाही आणि अर्धे हप्ते मिळाले, मार्चचा हप्ता नाही मिळाला, फेब्रुवारी नाही मिळाला किंवा काहीही योजनेच्या अंतर्गत तुम्हाला अडचणी असतील तर तुम्ही अवश्य माझ्याशी चर्चा करू शकता. आपण याच योजनेवर पहिल्या दिवसापासून काम करत आहोत आणि या संदर्भामध्ये व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे, त्याची लिंक सुद्धा खाली एक व्हिडिओ दिलेला आहे, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ आपल्या ग्रुपची लिंक दिलेली आहे. आपण ग्रुपच्या माध्यमातून माझ्यापर्यंत कनेक्ट होऊ शकता. या संदर्भामध्ये तुमची उद्या आपण एक लाईव्ह घेणार आहोत, त्या लाईव्हमध्ये तुम्ही तुमचे मुद्दे नमूद करायचे आहेत, त्यानंतर ठरवू आपल्याला काय करायचं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.